नगराध्यक्ष पदाच्या आमच्या उमेदवारांना मी विनंती करू इच्छितो, मतदारांकडे पाहिल्यानंतर तर तुम्ही निवडून येणार याबद्दल कोणालाही शंका नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आता त्या निवडून येणार हे तुम्ही ठरवलंय. किती मतांनी निवडून तुम्ही देणार हे कसं ठरवायचं हे आपल्याला ठरवता येईल. त्यांना तुम्ही किती मतांनी निवडून देणार आहात हे तुमच्या टाळ्याच्या गजरात आम्हाला सांगा. लीड वाढली पाहिजे, माग लीड वाढवा. मला तुम्हाला अशी विनंती करायची की प्रशासकाच्या काळामध्ये वसमतकराचा जो निधी वसमतकरांकडे पोचायला पाहिजे होता तो निधी पोचला नाही, तो मध्येच गायब झाला, भ्रष्टाचार झाला. तर या प्रशासकीय काळातल्या कामांची चौकशी तुम्ही नगराध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेतल्यानंतर पहिला निर्णय जर तुमचा कुठला असेल तर वसमतकरावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडणारे त्याची चौकशी लावणं हे आपलं कर्तव्य असावं अशी मी त्यांना विनंती या ठिकाणी करतो. तुमच्या हक्काचा जो निधी आहे आणि तो जर निधी कोणी पळवला असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि जो दोषी असेल त्याला शासन झालं पाहिजे. हे जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत प्रशासनामध्ये सुद्धा बदल घडेल असं मला स्वतःला वाटत नाही. या भागामध्ये अनेक उद्योग येणाऱ्या काळामध्ये वसमत नगर परिषदेच्या पुढाकाराने आपल्याला त्याचा आराखडा तयार करता येईल. मग ती राज्य शासनाची मदत घेतील, केंद्र सरकारची मदत घेतील आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा इथं विकसित करण्यासाठी प्रामाणिकपणे तुमची सेवा करण्याचं काम महाविकास आघाडी या ठिकाणी करणार आहे. विधानसभेला जे 2024 ला घडलं त्यात सुद्धा आपल्याला दुरुस्ती करावी लागेल आणि त्या दुरुस्तीची सुरुवात वसमत नगर परिषदेच्या निवडणुकीपासून आपल्याला करावी लागेल. वसमत नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडीला तुम्ही निवडून दिल्यानंतर मला विश्वास आहे की 2029च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी विजयी होईल आणि 2029च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा महाविकास आघाडी विजयी होईल आणि या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाला अभिप्रेत आहे असं सरकार स्थापित होईल, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. मतदार हा जो सरकारकडनं मतदाराचा छळ सुरू आहे, या छळाला आता मतदार कंटाळत चाललेला आणि मतदार जेव्हा पेटून उठेल तेव्हा सत्ताधाऱ्यांची ही लंका भस्म झाल्याशिवाय राहणार नाही, हा आशावाद मी या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आपण सारे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार, नगरसेविका पदाचे उमेदवार या साऱ्यांना कळकळीची विनंती करतो की आता काही तास राहिलेले आहेत, जीवाचं दान करा, वसमतच्या प्रत्येक उंबरठ्यावर जा, मतदारांना भेटा, आपला कार्यक्रम त्यांना सांगा. सत्ताधाऱ्यांनी जो काळा कारभार केला याची माहिती द्या. मतदारांना मतदानाचं आव्हान करा. मतदानाची टक्केवारी ही कशी वाढेल हे पहा.
मतदान सुरळीत कसं होईल याकडे लक्ष द्या. एवढं केल्यानंतर तुमचा विजय कोणी रोखू शकेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून एक संदेश या ठिकाणी गेला पाहिजे की मराठवाड्यामध्ये आणि वसमतमध्ये आता बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत. न जात पर न पात पर, न जात पर न पात पर, राहुल गांधी की बात पर, बटन दबाना हाथ पर, बटन दबाना मशाल पर, बटन दबाना यही है ना, दो तुतारी है साथ में. नहीं लढता तुम्ही दादा किती? बटन दबाना तुतारी पर. मशाल सांगितले की तुमचं लक्ष नव्हतं. यापेक्षा अधिक भाष्य करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. मला याचा आनंद आहे की महाविकास आघाडी इथं अभेद आहे. हात, मशाल, तुतारी एकत्र लढतायत आणि हा विजय सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा संदेश घेऊन जाईल की जिथं जिथं महाविकास आघाडीनं एकत्रित निवडणूक लढवली तिथं तिथं महाविकास आघाडीचा विजय झाला, असा एक संदेश महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या. एवढंच या निमित्तानं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.